भाजप शिवसेना यांच्यात सिंधुदुर्गात मतभेद? शिवसेनेकडून किरण सामंत यांच्या नावाचा केसरकरांकडून पुनरुच्चार, तर भाजपकडून रवींद्र फाटकांच्या नावाची चर्चा. शिवसंकल्प अभियानाची नियोजन बैठक आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीत पार पडली. यावेळी बाळासाहेबांच्या शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर, आमदार उदय सामंत आणि आमदार रवींद्र फाटक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री eknathshinde आठ जानेवारीला कोकणात शिवसंकल्प अभियान सभा घेण्यासाठी येणार आहेत. त्यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची बाळासाहेबांच्या शिवसेनेकडून चाचपणी केली जात आहे. दीपक केसरकर यांनी नियोजन बैठकीत उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे आमचे उमेदवार असतील असं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. भाजपकडून रवींद्र चव्हाण यांना तयारी करण्याचे आदेश पक्षानं दिल्याची चर्चा सध्या सर्व जिल्ह्यात सुरू आहे. असं असताना आज मात्र या मतदारसंघावर शिंदे गट दावा करताना दिसत आहे. त्यामुळे महायुतीत लोकसभेच्या वाट जागा वाटपावरून वाद होण्याची शक्यता आहे. दीपक केसरकर बोलताना म्हणाले, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळे शिंदे गटाचा यावर दावा आहे. मात्र आजपर्यंत जे फिरत नव्हतं ते आज निवडणुकीच्या प्रत्येकाच्या दारोदारी जायला लागले, असं नाव न घेता टोला विनायक राऊत यांनी लगावला. बाळासाहेबांचं स्वप्न असलेलं राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलम मोदींनी हटवलंय. नारायण राणेंशी माझा कधीही वाद नव्हता, आजही आम्ही एकत्र प्रेमानं काम करतो. खरी राष्ट्रवादी ही अजित पवारांसोबत आहे. त्यामुळे आगामी काळात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं एकत्रित मेळावे घ्यायचे. माझ्यावर शिवसेनेत असताना अन्याय झाला तरी मी उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घडवून आणली. भाजप शिवसेना युती संजय राऊत यांच्यामुळे तुटली, याचा राग आमच्यावर न काढता संजय राऊत यांच्यावर काढला पाहिजे असता, असं दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.